अरे यार, काय झालं हिला? हॅलो, हाय. अगं नाही, मी अजून पोहोचले नाहीये. माझी ना गाडी बंद पडली अगं. अगं नाही नाही, ते काका सकाळीच गावाला गेले आहेत. हो, नाही नाही, तू टेन्शन नको घेऊ, मी श्रेयाला कॉल करते, ती येईल ना तिच्या फ्रेंड सोबत. हो हो, तू टेन्शन घेऊ नको, मी पोहोचले का तुला कॉल करते. हा, बाय. कॉल उचल यार. हॅलो दामिनी.
हो, दामिनी मार्शल.
Thank you ताई, तुम्ही आलात. मला ना खूप भीती वाटली होती. एकतर रात्रीची वेळ आणि माझी गाडी बंद पडली आणि इतक्यात काही मुलांना आरडाओरडा करत गेली हो.
हो, पकडलं आहे त्यांना, त्यांच्यावर कारवाई पण केली आहे.
बरं झालं, ती मुलं जेव्हा इथून गेली ना तेव्हा मला काय करावं काही सुचतच नव्हतं. मग मी एकशे बारा नंबरवर कॉल केला आणि काही वेळातच तुम्ही इथे आलात.
आता आलोय ना आम्ही, आता रिलॅक्स व्हा आणि इथून पुढे लक्षात ठेवा.
कोणतीही इमर्जन्सी आली तर एकशे बारा नंबरवर कॉल करायचा.
बरं.
चला, तुम्हाला घरी सोडून देतो आम्ही.
हो. हो आई, पोहोचते रूमवर. टेन्शन नको घेऊ, दामिनी आहे माझ्यासोबत आणि माझ्यासारख्या अनेक मुलींसोबत.